जसं आज आपण नेत्रदान, ब्लड चेकअप, त्याचबरोबर बीपी वगैरेचा असं कॅम्प ठेवण्यात आलेला आहे. काय कारण होतं जो आज आपण कॅम्प ठेवलेला आहे शिवसेनेच्या ऑफिसमध्ये, काय सांगा?
आमचे परममित्र माननीय श्री सिराजभाई शेख यांचा येत्या सात जुलैला वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आता जवळपास पाच वर्ष झाले आपण कंटिन्यू आपल्या ऑफिसमध्ये कॅम्प ठेवतो आणि गरीब लोकांना अ, सिराजभाईच्या माध्यमातून आपण जी सेवा उपलब्ध करून देतो त्या वाढदिवसानिमित्त, त्याच्यामध्ये आपण B P, sugar, E C G म्हणजे पूर्ण बॉडीचं हेल्थ चेकअप असते. तसंच आपण डोळ्यांचे डोळे तपासून त्यांना ते चष्मे चष्मे देण्याचं काम करतो आपण. तर सगळ्यांचे डोळे तपासून चष्मे आपण वाटतो आणि अ, आ- आता येणाऱ्या सात तारखेला त्या प्रत्येक गरीब लोकांना आपण अ, कामगार कल्याण केंद्र इथे चष्मे वाटप करणार आणि मोफतमध्ये आपण त्याचं मोतियाबिंदूचं ऑपरेशन, डोळ्याच्या ज्या काही समस्या असतील त्या संदर्भात आपण त- त्यांना पूर्ण प्रकार प्रकारची हेल्प करतो आपण. आपला उद्देश एकच असतो की गरिबांना या माध्यमातून त्यांची सेवा करण्याचा आपल्याला आपला एक हेतू असतो.
अ, आतापर्यंत किती लोक झाले आहेत आणि किती लोकांना चष्मे वाटप होणार आहे काय?
जवळपास आता आपल्याकडे एकशे साठ ते एकशे सत्तर लोक जवळपास झालेले आहे. त्याच्यामध्ये एकशे वीस ते एकशे पंचवीस लोक या लोकांना आपण चष्मे देणार आहोत, कारण की आपण त्यांचा डोळे चेकअप करून ज्यांना चष्मे लागतात त्यांनाच चष्मे देतो. एकशे पंचवीस लोक जवळपास चष्म्याचे त्यांना आपण चष्मे देणार आहोत.
मध्ये किती मानभाऊ वगैरे लोक बोलवण्यात आले होते का आपले अं, तसेच गण आहेत की काही बाहेरचेही पाहुणे बोलवलेले आहेत या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण?
नाही, पाहुणे वगैरे कोणी बोलवले नाही आहे. आपले सगळे प्रभागातले जे लोक आहेत, आपल्याकडे बिडीपेठ, आशीर्वाद नगर, अ, मोठा ताजबाग, राजीव गांधी नगर हा एक स्लम पट्टा आहे. या स्लम पट्ट्यातील लोकांना आपण पत्रकं देऊन त्यांना त्या अ, शिबिराचा लाभ घ्यायला सांगितला आहे. इथे पाहुणे वगैरे गेस्ट म्हणून कोणी आपण बोलवलेलं नाही.
समोरही असेच हे उपक्रम चालवणार आहात की काय?
माझे जवळपास आता हा आठवा दहावा कॅम्प असेल हा वाला. मी माझे कंटिन्यू आधार कार्ड आणि राशन कार्ड हे मोफत हे कंटिन्यू माझे प्रत्येक एरियावर शिबिर सुरू आहे. आता थोडासा उन्हाळा असल्यामुळे मी काही घेतले नाही, पण आता माझे पुन्हा शिबिर सुरू होईल कंटिन्यू.